नमस्कार. वडिलांचे मुलास पत्र, फादर्स डे स्पेशल. प्रिय अमेय, मला लिहिण्याची आवड असल्यामुळे मी तुला अनेकदा पत्र लिहिली आहेत, त्यात अजून एक भर. आपण अजूनही एकत्रच राहतो. तू ना अमेरिका ऑस्ट्रेलियाला गेलास ना बँगलोर हैदराबादला. खरं सांगू, खूप बरं वाटतं तू घरी आहेस ते. चला, सुरुवात तर छान झाली पत्राची. तुझ्या जन्मापासून म्हटलं तर तुझी आई आणि आईची टीम आहे, म्हणजे जन्मदात्री म्हणून असणारच, पण आपल्या चुकामुकीला तिथूनच सुरुवात झाली. पहाटेपासून मी होतो हॉस्पिटलमध्ये तुझा जन्म होईल याची वाट बघत, पण बहुधा तुझा आळस हा तेव्हापासूनचाच आहे. <coughs> अखेर 12:30 वाजले दुपारचे, म्हणून मी आंघोळ करायला घरी आलो की तिथे लगेच तुझा अवतार प्रकट झाला. माझ्या वडीलपणाचं वय म्हणजे तुझं वय, म्हणजे माझ्या वडीलपणाला अजून बरीच वर्ष शिल्लक आहेत. हे मध्यावरचं प्रगती पुस्तक म्हण ना. मी ना दुबईत पैसे कमवायला गेलेला बाबा होतो, ना IT मध्ये नोकरी करत मध्यरात्री घरी उगवणारा बाबा आहे, ना मी पट्टीने झोडणारा बाबा होतो, ना मी मुलाला समोर बसून बियर ऑफर करणारा बाबा आहे. जसं माझं मध्यमवर्गीय आयुष्य तसंच माझं बाबा असणंही. वीणाने नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला तुला सांभाळायला म्हणून, आणि अर्थातच त्यामुळे मला घराबाहेर राहायला मोकळीक मिळाली. माझं रोजचं ऑफिस, अधूनमधून कॉन्फरन्स आणि देशविदेशात दौरे हे निर्वेधपणे मी जाऊ शकलो आणि जाऊ लागलो. त्यामुळे लहानपणी बॉन्डिंग तसं कमीच आपलं, आणि मलाही तितकीशी लहान मुलं आवडत नाहीतच. बाकी माझ्या काही ठाम कल्पना आणि मतं असल्यामुळे तुझा अभ्यास घेणे या भनगडीत ना मी कधी पडलो ना तुम्ही कधी मला सांगितले. खरं तर उलटच सांगितलं मला की शाळेत पालक सभेला न येण्याची कृपा करा, आई समर्थ आहे सगळं सांभाळायला, त्यामुळे मला वेळ नाही वगैरे असं काही नाही. शक्य असूनही मोजून एकदा तुझ्या पालक सभेला आलो, तेही तू आणि वीणा तेव्हा अमेरिकेत होतात म्हणून. बाकी लहानपणी कधीतरी फुगे आणायचो मारुतीमध्ये घालून, आणि एक दोनदा ते उडून गेल्याचंही आठवतंय, नॉन AC car. तेही सांगायचो मी, आपला बाबा बऱ्यापैकी प्रामाणिक आणि वेंधळा आहे हे ओळखलंस तू तेव्हाच. आणि कधी मी तुला सांगायचो की मी वरळीची हवा आणली आणि तुझ्या इवल्या मुठीत द्यायचो ती. डोळे उघडून बघायचास तर खरंच काही नव्हतं त्या मुठीत. बहुधा महागडी खेळणी आवश्यक नसल्याची पहिली प्रचिती होती ती. बाकी सर्वसाधारण बाबासारखाच मीही. अपेक्षा हीच की आपला मुलगा धीट व्हावा, रडूबाई होऊ नये.
या पोटीच सांगितलेलं स्मरतंय की एक वेळ तुमचा मुलगा मारतो अशी तक्रार आलेली चालेल, पण रडत घरी यायचं नाही. सुदैवाने यातलं काहीही घडलं नाही. मात्र राणीबागेत सिंहांच्या डरकाळीला घाबरून रडणारा इवला जीव आणि तरी त्याला जबरदस्तीने पिंजऱ्यासमोर नेणारा मी, असे प्रसंग घडलेच. खूप उशिरा कळतं मला की आपला हेका चालवू नये. शाळेतल्या वयातल्या तुझ्या एवढ्याच आठवणी बहुधा खास अशा. बाकी तू वक्तृत्व आणि अभिनय वगैरे करू लागलास, पण तेही मी करत असल्यामुळे अपेक्षितच होतं. त्यामुळे तुझं कौतुक वगैरे झालं नाही. आणि सर्वसाधारण वडील असतात त्याप्रमाणे कौतुक जास्त करायचं नसतंच अशी शिकवण बहुधा मलाही. आपल्यात जे काय बॉन्डिंग आहे त्याला कारणीभूत बहुधा फुटबॉल. माझी थोडी गैर भारतीय आवड तुझ्यात रुजली. आजही आपण या एका समान आवडीच्या धाग्याने बंधित आहोत. तू तर खेळतोयसही अजून आणि कुठेतरी छान वाटतं ते. बाकी इंग्लंडमध्ये अचानक चेल्सी क्लबच्या स्टेडियम बाहेर आपली बस उभी राहिली आणि त्यावेळी झालेला मला आनंद आणि त्यात सहभागी तू, हे क्षण अविस्मरणीय आहेत. South Africa football world cup वेळी मी तुला विचारलं होतं की जाऊया का बघायला, आणि you preferred friends over father. तेव्हा जाणीव झाली मला मुलगा मोठा झाल्याची. थोडंसं बोचलं पण बरंचसं सुखावलंय. बाबा म्हणून मला आर्थिक काटकसर वगैरे करायला लागली नाही. किंबहुना तुझ्या जन्मानंतर झाली ती भरभराटच. शिक्षण परदेशी न घेतल्यामुळे तू अजूनच पैसे वाचवलेस. हे सर्व निर्णय तुझे आणि आपले होते. अजिबात वडील म्हणून कुठलाही निर्णय लादला तुझ्यावर असं केलं नाही आणि करावं लागलं नाही याचा आनंद आहे. अगदी तू कला शाखेत गेलास कॉलेजमध्ये, इथपासून ते तुझी नोकरी, गाडी, जे काय निर्णय आहेत त्यात माझा सहभाग असतो. वरचष्माही असेल कधी कधी आर्थिक भूमिकेतून, पण इम्पोजिशन नसतं एवढं नक्की. का लिहितो एवढं सगळं? मे बी माझ्या एवढा झालास की कळेल. या आठवणी आहेत माझ्या बाबा असण्याच्या. काही वर्षांपूर्वी मी आणि वीणा इटालीला जाणार होतो. आमच्याबरोबर ट्रिपला येणं कधीच बंद केलंस तू. दुःख नाही बा, पण आनंदही नाही. 2 दिवस आधीपासून तुला जोरदार ताप भरला. आम्ही शेवटी ट्रिप कॅन्सल केली. पैसे गेले फुकट, पण मुलाजवळ त्याला गरज असताना राहता आलं हे समाधान भरपूर मिळालं. लहान होतास तेव्हा अगदी आईसारखा दिसतो म्हणायचे. आता दाढी राखलीस की अगदी बाबासारखा दिसतो म्हणतात. बाकी सूत्रसंचालन वगैरे केलंस की तर सगळे म्हणतात अगदी बाबासारखं. आणि आता तर मराठीत लिहू पण लागतोस तर म्हणतात बापसे बेटा सवाई.
एक बाबा म्हणून काय वाटतं अशा वेळी? मस्त वाटतं, सार्थक झाल्याचं फिलिंग येतं. मानसशास्त्र तू शिकलास, पण ते जे शाश्वत सुख समाधान वगैरे असतं काय, ते अशा वेळी कळतं. बाकी ना आपण केक कापत ना तुम्हाला ग्रीटिंग कार्ड देत. एकमेकांना रोज हग करायचं मीच सुरू केलंय, ते करूच. विश करशील तुम्हाला थोडं भिडस्तपणे, थोडं औपचारिकपणे. माझ्यातला बाबा सुखावेल आणि मुलगाही. हळूच मनातल्या मनात मी दादांना म्हणेन, हॅपी फादर्स डे. Mijo, फादर्स डे 2021, 3 वर्षांपूर्वी लिहिलंय, यूट्यूबवरती आज खास सादर करतो. नमस्कार.